हाय हॅलो, मी Surekha, welcome to my new blog. तर आम- आम्ही आज दोघं मिळून जेवण बनवतोय किचनमध्ये.
Hi friends.
ते कांदे कापतायत आणि रडतायत पण कांदे कापताना. तर चला आपण बनवूया आज चिकन. कुकरमध्ये बनवू ना डायरेक्ट.
बघ कसं बनवायचं पाहिजे, मला थोडं पाहिजे.
ओ मम्मा, हा भुरे, वाव. तुम्ही रडतायत तर रडतायत, मला पण रडतायत. अरे बापरे,
काय चालू नाही.
अजून लागेल पण मला कांदा कमी होईल असं वाटतंय.
बघ पाहिजे तर द्या.
भात बनलाय, चपात्या बनवायच्या आहे. हं? चला कांदा कापला नाही अजून.
काय पाहिजे, काय करायचं? कांदा अजून पाहिजे तरी
किती झाला मला दाखवा ना. बंटूला पण लागेल ना, बंटूच्या भाजीला, म्हणून दूध थंड झालंय ना. ओ मम्मा, ओके. हा खडे मसाले. हा काय, वाव, डान्स करते डॉल, ते दाखवतोय मला. हम्म.
काढून घे, चल प्लेटमध्ये का हे याच्यामध्ये काढून घे.
टाकते ना कुकरमध्ये डायरेक्ट.
अजून लागेल ना मग
हम्म. थोडा हे करा ना पटापट मग.
काढून घे ना. हे पण का पाहिजेत?
हा थोडा रायता पण होईल ना, रायता. ओ मम्मा, काय? अरे काय लावायचं तुला? कार्टून लावायचं मग टुमटुम लावायचं? अच्छा ओके ओके.
हे करून घे ना.
अलेक्सा टुमटुम कार्टून प्ले. झालं टुमटुम चालू. हा तेल उडाल माझ्या हातावर.
काय कांदा बघ ना, तो काढून घे ना.
काढते ना.
एवढाच कांदा पुरणार आहे? लवकर घे चल.
बापरे लय तिखट कांदे.
एवढंच पाहिजेत ना सध्या. आणि ते तरी ते तरी कशाला पाहिजे? हे कांदे कशाला पाहिजेत?
बंटूच्या पण भाजी लागेल थोडा रायता. चिकनच्या भाजीला कसं तेल जास्त पाहिजे. बापरे लय तिखट कांदा.
बोलायची काय गरज नाही, ते बोलायची काय गरज नाही.
हा रडवलं मला तुम्ही.
आपण अशी कांदा करून घेतली आता आम्ही. आपण पाहिजे ना
हळू हळू. टोमॅटो पण करायचं आहे ते. हा ते फक्त पाण्यात टाकून द्यावा रायता मला असं वाटतंय. काकडी संप. दोन टोमॅटो पण हे करून द्या मला. हे बंटूचं चिकन जे सुक्कं म्हणजे तिखट नाही बनवत त्याला. आणि हे आमचं चिकन जे मॅरिनेट करून ठेवलं आहे, दही, हळद, लिंबू आणि लसूण ठेचून टाकलेलं आहे आणि मीठ ते लावून ठेवलं आहे. ह्याची हवा येते ह्याला गॅसला.
इकडं नाही.
हे वरचं का हे सालटं काढून टाका ना.
बाकी काय कांदा
टोमॅटो द्या मला पहिला. चिकन मसाला. तुम्ही किती वाजता जाणार आहे आज? सात वाजता.
दोन बस होतील, नाही अजून एक घे टोमॅटो.
हा बंटूला पण लागन आणि याला पण लागन रायत्याला.
अजून दोन घे ना.
बघून टाका चांगलं.
काय नाही बरोबर
मी अशी ट्रिक बघितली होती ती कशावर तरी. मसाल्याचं पॅकेट ना असं करायचं आणि मग बंद करून ठेवायचं आणि मग हे असं आणि असं. हे बघा झालं ना? झालं नाही, बरोबर आहे ना?
रॉंग नाही
असंच बघितलं होतं मी ते, असंच होतं.
दाखवतो मला.
खरंच विचारतो, मेस चालू करू की आपण?
कसली
मेस जेवण बनवून जायचं.
घरी येईल का हो ऑर्डर?
येतो तो. काल अशा ठिकाणी गेलो होतो झाला त्याला हडपसरला घरातून तिकडून हडपसरवरून खराडीला जायची होती.
हडपसरची ऑर्डर होती का? एवढे लांब गेलते? अच्छा, मग
घरातून देत होतं ते पुरणपोळी आणि बनवून असं.
पुरणपोळी
हां,
पण त्यांचे आता ते कस्टमर वगैरे असेल भरपूर म्हणून.
तसं नाही, त्यांना आवडतं आणि तो सांगितलं की आपल्याला ऑर्डर देत होतो.
अच्छा,
हां, ठीक आहे.
यामध्ये आता मसाले काढते मी. हळद, जास्त तिखट नाही बनवतो हा, लाल तिखट जास्त तिखट नाही खात. धनिया पावडर, धनिया पावडर थोडी जास्त लागते, मला आवडते. आणि हा कांदा लसूण मसाला. अरे कांदा हा सुक्या चिकनला पण पाहिजे ना थोडा.
काय?
उई सांडलं. ते काळा मसाला, खडा मसाला, काळा मसाला आणि हा चिकन मसाला. कांदा आता लालसर झालाय मस्त. टोमॅटो टाकू आपण. बंटूच्या चिकनला एवढा कांदा बस होईल ना का जास्त होईल?
बस.
त्याची पण हलकी ग्रेव्ही बनवते ना, एवढं कांदा टोमॅटो जास्त होईल का थोडं? याच्यातलं तुम्ही काढा ना वेगळं, कोणतं सुक्कं बनवायचं आहे हो. पीस काढा सुक्केवाले.
ओके, हे जे आहे ना, हे असं करायचं, हे अशा आतमध्ये फोल्ड करायचं आणि नंतर हे याच्यामध्ये असं टाकायचं. ओके, हां, ठीक आहे, चला अरे
अच्छा, सुक्कं काढायसाठी करा, कोणतं सुक्कं करायचं ते. एवढं ना मला कोथिंबीर धुवून द्या फक्त आता सध्या टाकायला, आणि मग नंतर बाकी वरतून टाकेन भाजी झाली तेव्हा.
काय? हां, ठीक आहे.
सुकी धुवून द्या फक्त.
लीव्स कुठे गेले?
कोणते
लीव्स लीव्स
लीफ चांगली आहे का तुम्ही?
ते काढलं ना दोन्ही. बस एवढं ना भाजीसाठी.
हा,
मला एवढं ठेवून
कोथिंबीर द्या बरं मला दोन मसाले टाकते आता.
हे कोथिंबीर धुवून काय करायचं?
कोथिंबीर दोन याच्यात टाकायची मला, मग बाकी भाजी झाली त्या वरतून टाकाल ना. मला वाटतं आयुषसाठी थोडं पनीर आणायला पाहिजे होतं का?
हा ना, आता ना नंतर होणार कशी करायचं बघ.
हां, जास्त बारीक पण नाही केले चालते, ते फक्त टाकायची आहे ना, पगळून जाईन याच्यात.
त्याला तो काढून दे मला
कपडे सुकवायचे अजून. रविवारला म्हणलं की किती काम जातं टाईम यार, काहीच टाईम काम कुठलंच काम वेळेवर होत नाही असं, सगळं इकडं तिकडं इकडं तिकडं.
डायरेक्ट उचल ना, डायरेक्ट उचल.
भूक पण लागली मला आता. एवढंच काढलं सुक्कं करायला, ठीक आहे, सगळे खातील ना दोन दोन पीस.
होय, मग कमी काढलं मग मी दोन चार काढलं.
मग काय एकटेच खाणार आहे तुम्ही?
होय, काढ दोन चार पीस.
अच्छा, याच्यात पाणी द्या ना मला थोडं, हात पण धुवायचं आहे मला. तसंच ठेवा, टाकते मी थांबा.
दे दे कापायला.
काय
कोथिंबीर कापायची ते दे, कापून घेतो लगेच.
हे आधी याच्यात घ्या मस्त अशी निसून आणि धुवून काढा, त्याच्यातली खराब खराब काढून घ्या.
सगळे कापायचे.
हा, खराब नाहीये पण मी निसून ठेवलेली तशी.
फक्त थोडी येल्लो झाले, बाकी खराब नाही झाले ते.
हम्म. आधी मी बंटूचं चिकन बनवायला घेऊ का सुक्कवाला बनवायला घेऊ?
बघ तुला जसं बनवायचं.
याच्यात सुक्कं बनवते आधी, सुक्कं पण टाकून देते लगेच होईल ना. गॅसला हवा लागते यार इकडनं. मी आता चिकन मध्ये मीठ नाही टाकलं हो परत वरून, कमी होईल का होईल बरोबर? थोडं टाकू का?
जरा मागे पण जरा एकदा फेरी मारा.
तू आया? मी आलो म्हणायचं ना बंटू.
आलो नाही, आया मी
आलो आया तू?
असे
अच्छा तू आया?
नाही, आलो.
आलो.
आया आलो असे.
अच्छा, आया आणि आलो. ओके, थोडं पाणी द्यावं.
मम्मा.
मम्मा मम्मा द्यायचं तुला?
हा.
पप्पाला बोल मम्मा द्या म्हणा. ए ए, ते कापू नको. नो नो नो, इधर कुछ नहीं है तुम्हारा.
पाणी
मम्मा चिची.
हा, चिची बनवते ना पण तुम्ही.
ई या.
हा, होऊन जाईन आता दोन तीन शिट्ट्यांमध्ये.
बाय.
नो बंटू,
चिची.
याला काय झालं?
पाणी अजून थोडं टाकायचं.
पाणी सुटतं ना चिकनचं. तू चला जा तिकडे. ए, मध्ये मध्ये नाही करायचं इथे. मध्ये मध्ये नो, मध्ये मध्ये. पप्पा याला बोला ना.
सोनू
मम्मा मम्मा मम्मा.
पाणी द्यावं त्याला.
घ्या आता मग.
थांबा बंटू, देते. तू ते कापू नको.
I I.
बाजूला हो, अंगावरती मध्ये. सोनू
हो, बघ, पडशील पडशील.
ए नको ना बाजू.
असं वाजवायचं नसतं.
मम्मा
त्याला या त्याच्या याच्यात द्या, ग्लासात द्या पाणी.
मम्मा
प्लीज नको.
मम्मा
नाही वाजवायचं नाही. जा तिकडे. पप्पा देत आहेत मम्मा तुला. जा
मम्मा.
हे घे सोनू, हे घ्या, खाली उतर.
घे जा. आता सुक्क बनवते. बंटूसाठी कांदा पाहिजे नाही थोडा, आणि थोडा लसूण ठेचायचा बंटूच्या याच्यासाठी.
ते सकाळ नाही आपल्याला.
नाही, अख्खे लसूण ते टाकायला खराब राहतो काय तो आतून, म्हणून टाकत नाही मी. जा ना बंटू तिकडे जा तू. हे थोडं स्पायसी बनवायचं का कसं?
Papa.
हा म्हणून थोडं थोडंसं.
ते तुझं चिची आहे बंटू, बनवते मी. जा. तुला चिची पाहिजे ना? चिची पाहिजे ना?
हा.
Chicken masala, chicken masala, chicken masala. भाजी टाकली आता दोन तीन चिट्या काढायच्या. इकडे सुक्कं पण टाकून झालंय. आता राहिले चपात्या. भात बनवला मी ऑलरेडी सकाळी. आता चपात्या आणि खूप भूक लागली आहे. रविवारचं काम, दिवस कुठे जातो काय कळत नाही, कधी जातो.
झाली एक सिट्टी. चिकनला एक दोन सिट्टी पाहिजे ना, दोन तीन सिट्ट्या, तीन सिट्ट्या काढूया. तोपर्यंत पिठाचे म्हणजे करून ठेवते पटापट चपात्या बनवायला. पीठ ऑलरेडी मळलेलं आहे आणि पीठ मळलं आहे खुशीने. दोन दोन शिट्ट्या आल्या, अजून अजून दोन झालं की बघू शिजलं की नाही. ताजं चिकन लगेच शिजेल शिजेल. खूप भूक लागली, वेट होत नाही आता, वेट वाट बघायला पण नाही होत एकदा भूक लागली की. आवाज येतोय चिकन. तीन आता एक होते म्हणजे चार झाले की बघू भाजी शिजली की नाही. तीन सहा चौथी पण शिटी लागली. आता मी तवा ठेवते गरम व्हायला, चपात्या पण बनवून घेऊ आपण. तोपर्यंत कुकर थंड होईल, मग बघू खोलून भाजी आपली शिजली की नाही. तर मी आता चपात्या पण करायला घेते. सॉरी, इकडं सुक्कं चिकन पण शिजतंय आपलं, छान झालं शिजतंय. तोपर्यंत आपण चपात्या बनवायला घेऊ पटापट पटापट. पीठ जरा पतलं झालं आज. आज कुठे लिहिलंय का चपाती गोलच यायला हवी म्हणून. चला कशी पण बनवायची. आता तवा कधी गरम होईल. तर इकडे चपात्या बनवून झाल्या आहेत आणि चला तुम्हाला दाखवते आता भाजी आपली शिजली का नाही बघू.
बघा, बघू शकता भाजी मस्त झाली आपली. तर्री पण आली मस्त भाजीला आणि शिजून पण झालंय, शिजलंय. तर आता घेऊया आपण जेवायला. इकडे बंटूचं शिजतंय थोडं, बाकी त्याचं शिजायचं. आणि इकडे मी सुक्कं बनवलंय, हे बघा सुक्कंवाला. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.